नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर ब्लाऊजवर बघा अगोदरच ही गळ्याची डिझाईन आलेली आहे. तर या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर हा गळा अगोदरच ब्लाऊजवर वर्क केलेला आहे बघा. तर या गळ्याच्या कडेने आता इथं स्टोनची लेस आहे. ही जर स्टोनची लेस अशीच ठेवून गळा जर शिवला तर गळ्याच्या कडेने थोडंसं अंतर सुटणार आहे. ती अंतर सुटू नये म्हणून इथं मी ही लेस काढून घेत आहे. तर ही लेस स्टोनची आहे. स्टोन असल्यावर आपल्याला तिथं सुई जात नाही, तर स्टोनच्या साईडने थोडंसं अंतर उरणार आहे. यासाठी इथं मी ही स्टोनची लेस साईडला काढून घेतलेली आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं गळा शिवून तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. गळा रुंदी आहे 2.5 इंच. तर आता इथं बघा पूर्णच आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे गळ्याचं अंतर. आता अस्तर ठेवायचं आहे वरी. मैत्रिणींनो, या अगोदर एक वेळेस मी गळा शिवून दाखवलेला आहे. तर अस्तर खालच्या साईडने ठेवून वरच्या साईडला मेन फॅब्रिकवर गळा शिवून दाखवलेला आहे. तर आता इथं मी अस्तर वरच्या साईडला ठेवून गळा शिवून दाखवणार आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने दोन्ही साईडला 2.5-2.5 इंच अंतर घेतलेलं आहे या गळ्याच्या सेंटरमधून. तर अस्तरवरही गळ्याचा सेंटर बरोबर कट करून घ्यायचा आहे आणि जिथं मेन फॅब्रिकचा सेंटर आहे तिथंच या अस्तरचा सेंटर ठेवायचा आहे आणि खाली सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर शिवत असताना खालचं अंतर आपल्याला दिसणार आहे थोडं थोडं. तर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दिसत नाही, पण शिवते वेळेस आपल्याला जरा का होणार त्या गळ्याचा आकार जसा आहे तसा तो दिसत असतो. तर बरोबर सेंटर इथं ठेवायचा आहे आणि दोन्हीही साईडनी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर गळा शिवला तर तुमचा गळा कुठेही चुकणार नाही. आता खालच्या साईडलाही बरोबर टाचणी लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दोन ठिकाणी इथं मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. इथं काय करायचं आहे, एकदम गळ्याच्या कडेने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या साईडला आपल्याला अस्तरवर शिवत असताना बरोबर गळ्याचा आकार येईल यासाठी इथं खडूनी आखून घ्यायचा आहे बरोबर गळ्याच्या कडेने. वरच्या बाजूनी खडूनी आखून घेतला तर गळा शिवण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं गळा आखून घेतलेला आहे. तर आता या गळ्यावर आपल्याला बरोबर शिवून घ्यायचं आहे. बघा सेंटरला टाचणी लावल्यामुळे शिवते वेळेस कपडा इकडे तिकडे होणार नाही. तर जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. तर एकदम खालच्या गळ्याच्या कडेने शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे.
बघा, बरेच वेळेस काय होतं तर ब्लाऊजला डिझाईन असते, मग त्या डिझाईनवर अशी खड्याची जर लेस असली की आपल्याला प्रश्न पडतो की हा गळा शिवायचा कसं. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी हा गळा शिवून दाखवलेला आहे. वरच्या साईडला गळा शिवून झाल्यानंतर खालच्या साईडलाही एकदम सरळमध्ये शिवून घेणार आहे. इथं मी कमरपट्टी लावून घेणार नाही, तर डायरेक्टच शिवून घेणार आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका, स्किप केला तर तुम्हाला अर्धवट व्हिडिओ समजणार नाही. तर इथंपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने उरलेला कपडा कट करायचा आहे. आता बघा, गळा इथं व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला इथं टाचण्या काढून घ्यायच्या आहेत. गळ्याच्या कडेने थोडासा कपडा सोडायचा आहे. बघा, गळ्याला चिटकून आपल्याला कट करून घ्यायचं नाही. बघा, हा ब्लाऊज नवरदेवाच्या कलवरीसाठी शिवलेला आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवत आहे. तर या गळ्याला गळ्याच्या कडेने कट देऊन घ्यायचे आहेत जवळजवळ, आणि जिथं गळ्याला आकार आलेला आहे खालच्या साईडला तिथंही कट देऊन घ्यायचा आहे आणि पुन्हा या गळ्याला पलटी करून घ्यायचा आहे. तर गळा इथं व्यवस्थित पलटी झालेला आहे. तर या गळ्याच्या कडेने इथं एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. गळ्याच्या कडेने दाबटीप देत असताना एकदम किनारीला दाबटीप द्यायची आहे. तर हा पानगळा आहे आणि पानगळ्यावर अशी ही इथं डिझाईन तयार झालेली आहे. तर या ब्लाऊजवर डिझाईन अगोदरच आलेली आहे, पण शिवण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे ही. तर या ब्लाऊजची काढलेली जी लेस आहे ती आता इथं गळ्याच्या कडेने चिटकवून घ्यायची आहे. तर ही लेस चिटकवण्यासाठी आपल्याला हा ग्लू घ्यायचा आहे. गळ्याच्या कडेने हा ग्लू चांगला आपल्याला इथं टाकायचा आहे आणि त्याच्यावरती ही लेस चिटकवायची आहे. तर लेस चिटकवत असताना व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहे. बघा, जिथं ग्लू टाकलेला आहे त्या ठिकाणीच बरोबर लेस लावायची आहे. मैत्रिणींनो, बघा, मी इथं असेच दोन ब्लाऊज शिवून तयार केले होते. तर हे दोन ब्लाऊज दोघी बहिणींचे होते. तर हे ब्लाऊज मी लग्नासाठी शिवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आता लग्न सराई चालू झालेली आहे, तर इथून पुढे तुम्हाला खूप छान छान ब्लाऊज डिझाईन बघायला भेटतील. तर इथं मी नवरीचेही ब्लाऊज शिवले होते, पण मला त्याचा काही व्हिडिओ टाकणं शक्य झालं नाही. तर हे जे दोन ब्लाऊज होते इथं सेम असेच, तर ते दोघी बहिणींचे होते. तर त्यातला एका बहिणीच्या ब्लाऊजचा व्हिडिओ इथं मी तयार केलेला आहे. आणखीन एक ब्लाऊज होता, तो लाल कलरचा होता आणि त्याच्यावरही सेम अशीच डिझाईन आली होती. बऱ्याच ताईंना असा गळा आल्यावर शिवावं कसं याचा प्रश्न पडत असतो, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ इथं तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही गळा शिवण्याची माझी पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गळ्याची डिझाईन आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे, त्या हाईपलाही क्लिक करायचं आहे. पानगळ्याची डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा.